नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्व शेतकरी बांधवांचे प्रथमतः शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलकडून प्रथमतः मी स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. आजचे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव किती आहे व कोणत्या बाजार समितीत उन्हाळी कांद्याला उच्चांकी मिळालेले आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. व्हिडिओला सुरुवात करूया. सिन्नर नायगाव 200 ते 1304, सरासरी 1000 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला सिन्नर नायगाव या बाजार समितीत बाजारभाव मिळालेला आहे. तसेच पुढील बाजार समिती कळवण 300 ते 2150, सरासरी 1000 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कळवण या बाजार समितीत बाजारभाव मिळालेला आहे. संगमनेर 300 ते 2375, सरासरी 1338 रुपये पर्यंत संगमनेर या बाजार समितीत कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. चांदवड 451 ते 1580, सरासरी 920 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला चांदवड या बाजार समितीत बाजारभाव मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंत 500 ते 2200, सरासरी 1200 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. पिंपळगाव सायखेडा 500 ते 1302, सरासरी 875 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. पारनेर 200 ते 2200, सरासरी 1250 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला उन्हाळी कांद्याला पारनेर या बाजार समितीत बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, अजूनही आपण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक आपल्या सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील दररोजचे कांदा बाजारभावाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतील. भुसावळ 1000 ते 1500, सरासरी 1200 रुपयापर्यंत प्रति क्विंटलला कांदा बाजारभाव मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.